नमस्कार रसिक हो, काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कविता ऐकतो आहोत ती मधुसिंधू या काव्यप्रकारातील. कवितेचं शीर्षक आहे निसर्ग. रवी प्रभाती येता उदयास, मोद पाखरास सुस्वर गाती. रवी प्रभाती येता उदयास, मोद पाखरास सुस्वर गाती. आले वळून दिसला पुंजका, मेघांना हुंदका गहिवरून. पाऊसधारा मन आनंदले, हळूच उमले मोर पिसारा. पाऊसधारा मन आनंदले, हळूच उमले मोर पिसारा. झुके डहाळी पुष्पभार थोर, नवीन पागोर नवी झळाळी. झुके डहाळी पुष्पभार थोर, नवीन पागोर नवी झळाळी. वेलींची झूल झाडे पांघरती, वेलींची झूल झाडे पांघरती, डोले त्यावरती कोवळे फुल. झुळझुळती सरिता पलवल, झुळझुळती सरिता पलवल, नवी हलचल घरट्यातती. इंद्रधनुचे रंगीत तोरण, इंद्रधनुचे रंगीत तोरण, फिटते पारण जणू चक्षूंचे. दऱ्या डोंगरे विस्तीर्ण आकाश, मोकळा प्रकाश भानच हरे. दऱ्या डोंगरे विस्तीर्ण आकाश, दऱ्या डोंगरे विस्तीर्ण आकाश, मोकळा प्रकाश भानच हरे. डोंगरातुनी ती सरिता वळे, डोंगरातुनी ती सरिता वळे, प्रपात कोसळे शिखरातुनी. दर्याचा गाज अवखळ भारी, दर्याचा गाज अवखळ भारी, शोभतो किनारी लाटांचा साज. निळ्या नभात टिपूर चांदण, निळ्या नभात टिपूर चांदण, जणू ते गोंदण त्या कोंदणात. निसर्ग गुरु थोर शोभतसे, निसर्ग गुरु थोर शोभतसे, शिक्षण देतसे जसे सद्गुरू, शिक्षण देतसे जसे सद्गुरू. धन्यवाद.